आज सबंध महाराष्ट्र पेटून उठला आहे आणि महाराष्ट्रातली जनता ही स्वाभिमानी आहे. मला वाटतं दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसला या विद्यमान आमदारांना ए बी फॉर्म हा मातोश्रीवरनं मिळाला होता. तो कुठल्या गारगोटीच्या चौकात किंवा राधानगरीच्या बसस्टँडवर मिळाला नव्हता. त्या विद्यमान आमदारांनी आज उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेच्या आईच्या पाठीत खंजीर खुपसला आहे आणि त्यांना आता सुट्टी नाही, आता गद्दारीला गाडायचंच ठरवलेलं आहे.
ह्या भागामध्ये शाश्वत असा ते म्हणतात की मी विकास केलेला आहे आणि त्यामुळं मला जनता पुन्हा एकदा संधी देऊन विधानसभेत पाठवणार.
विद्यमान आमदारांना आमचं एकच म्हणणं आहे, तुम्ही सातत्यानं जे विकास केला विकास केला विकास केला जे सांगत सुटला आहे, कुठला पद्धतीचा विकास केला आहे हे आता राधानगरी आणि आजरा भुदरगडची जनता जाणून घेतलेला आहे. कोट्यवधीची तुम्ही माया जमा केलेली आहे आणि ते आता सगळ्यांच्या डोळ्यात एकच दिसायला लागलेला आहे. हा महाराष्ट्र स्वाभिमानी आहे, हा महाराष्ट्र पेटून उठला आहे. इथं गुजरात यांची चाटणाऱ्यांना आता संधी नाही. या उद्देशानं आता संपूर्ण महाराष्ट्र एकच निर्धार केला आहे, महाविकास आघाडीचं सरकार. ज्या आमदारांनी या सरकारशी गद्दारी केली, कोल्हापूर जिल्ह्यातल्या आमच्या आदरणीय नेते बंटी साहेबांचं पालकमंत्रीपदसुद्धा घालवलं, त्यांना आता माफ नाही.
mahayuti सरकारनं जी लाडकी बहीण योजना आणली, त्या लाडक्या बहीण योजनेचा ह्या मतदानावर काय परिणाम होणार?
मुळातच लाडक्या बहिणीची योजना ही लोकसभेला तुम्हाला पराभव तुमचा फार मोठ्या फरकानं झाला आणि आता बाबा आपण महाराष्ट्रातलं सरकार आपलं येऊ शकत नाही, काय केलं पाहिजे, काय जनतेला भूलभुलैया दाखवला पाहिजे, या उद्देशानं तुम्ही लाडक्या बहिणीचं आता पंधराशे रुपये द्यायचं काम केलं. खरंच तुमच्या जर मनातनं तुम्हाला द्यायचं असतं तर आज लाडक्या बहिणीला पंधराशे दिलंस आणि तीन हजार रुपये तुम्ही काढून घ्यायला लागलायसा. साधारणतः विचार केला लाडकी बहीण यायच्या अगोदरचा तेलाच्या डब्याचा तेराशे रुपये दर होता, आज त्याच तेलाच्या डब्याचा विचार दर तेवीसशे रुपये आहे. एक स्टॅम्प शंभर रुपयाचा पाचशे रुपये केला, तर जे रोजच्या गरजेची वस्तू आहे अशा जर तुम्ही द्यायच्या गोष्टी जर सांगायला लागला आणि जर काढून घ्यायला लागला तर हे तुमचं कर्तव्य सरकार म्हणून नाही आहे. तुम्ही खुल्या मनानं या जनतेला काही दिलेलं नाही आणि त्याचबरोबर तुम्ही जर पंधराशे रुपये जर दिलं म्हणून सांगत असला तर आज तुम्ही किती भ्रष्टाचार केला आहे हे सुद्धा शोधलं पाहिजे. पन्नास पन्नास कोटी रुपये तुम्ही घेतलं, पन्नास पन्नास अडीच अडीचशे कोटी तुम्ही एखाद्या म्हणजे पक्षाच्या नावाखाली वापरलं आणि आज तुम्ही लाडक्या बहिणीला पंधराशे रुपये दिलेला गावभर सांगत सुटलाय, हे कदापि महाराष्ट्राला मान्य नाही.
सणासुदीचा आनंद द्विगुणित करा वारणा उत्पादनांसोबत. वारणा श्रीखंड, तूप, दही, दूध, लस्सी, बटर, चीज आणखी बरंच काही. सणासुदीच्या काळात शुद्ध आणि सात्विक वारणा उत्पादने घरी आणा. वारणा, आनंद अस्सल चवीचा.